नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपल्या YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण शिकत आहोत सामान्य विज्ञान. यामध्ये आपण जी सिरीज सुरू केली आहे ती PYQ ची सिरीज आहे, म्हणजे आतापर्यंत परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण घेत आहोत. आजचा 42 नंबरचा काय आहे, 42 नंबरचा आजचा आपलं लेक्चर असणार आहे, लेक्चर होणार आहे. तर शेवटपर्यंत सगळ्यांनी बघायचं आहे. सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. तुमचा अभ्यास तुटू नये, सराव तुटू नये म्हणून आपण रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये सुद्धा लेक्चर देत आहोत, म्हणून सगळ्यांनी हे लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि ज्यामध्ये गरज वाटली तिथे रनिंग नोट्स काढा. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा काय आहे. बघा हा प्रश्न आलाय तुमचा कशातून, तर हा प्रश्न आला आहे भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्र म्हणजे काय, फिजिक्स मधून आलेला प्रश्न. दिसतंय सर्वांना व्यवस्थित. जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक सर्व दिशांनी गतिमान होते, बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते, बंदूक गतिमान होतच नाही आणि यापैकी नाही. काय आन्सर येईल? आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा, म्हणजे इथे काय सांगितलंय न्यूटनचे लॉज. जसं की न्यूटनने काय केलं, गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता. मग न्यूटनचे लॉज किती आहे, 3 प्रकारचे लॉज आहे. कोणते कोणते, एक जडत्वाचा आहे, एक संवेगाचा आहे आणि तिसरा कोणता आहे, प्रतिक्रिया बलाचा. मग जेव्हा ही गोळी बंदुकीतून सुटणार आहे तेव्हा काय होणार आहे, तर बल प्राप्त होणार आहे त्या गोळीला. मग जर गोळी बंदुकीतूनच सुटत आहे तर बल प्राप्त होत आहे, तर बंदूक सुद्धा विरुद्ध दिशेने काय होते, गतिमान होते. म्हणजे पर्याय नंबर कितवा योग्य, बघा पर्याय नंबर दुसरा योग्य, की काय होणार आहे, बंदूक सुद्धा विरुद्ध दिशेने गतिमान होईल. आणि हा कितवा लॉ आहे तो न्यूटनचा, तिसरा लॉ आहे तो कोणता, प्रतिक्रिया बलाचा. Every action have equal and opposite reaction, हे आपण ह्या लॉ मध्ये शिकतो. पर्याय नंबर तिसरा योग्य. ठीक आहे, समजलंय सर्वांना. जाऊया पुढच्या प्रश्नावर. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो हे सर्वांना माहिती झालेलं आहे. सो 1 सेकंदात उत्तर द्यायचंय. ज्यांना आन्सर येत आहे त्यांनी कमेंट सेक्शन मध्ये आन्सर करा, तुमचे आन्सर आम्ही बघत असतो. ठीक आहे, तर सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचायला किती मिनिटं लागणार आहे, 8 मिनिटे 20 सेकंद. किती, 8 मिनिटे 20 सेकंद. ठीक आहे, म्हणजे इथे कुठे दिलेला आहे का, नाही. इथे बघा, इथे 20 द्यायचं होतं, इथे आपले काय झालंय, मिस्टेक झाली, इथे 20 सेकंद. पर्याय नंबर दुसरा योग्य. किती वेळ लागतो, 8 मिनिटे 20 सेकंद लागतात सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी. हा PYQ question आहे, भरपूर वेळेस विचारला गेलाय. सो ह्या वेळेसही तुम्हाला विचारण्याची शक्यता आहे. जसं की मुंबईचे पेपर होण्याची बाकी आहे अजून काही विद्यार्थ्यांचे, तर मुंबईचे पेपरमध्ये तुम्हाला 75% PYQs येतील, रिपीटेड क्वेश्चनच येत असतात, फक्त 25% क्वेश्चन चेंज असतात आणि तेच तुमचं मेरिटही ठरवत असतात. सो काय करायचं आहे, PYQ चा व्यवस्थित अभ्यास पहिले करायचा आणि ज्या टॉपिकला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहेत 2-4 वर्षांमध्ये ते टॉपिक चांगले करायचे. बघा, वीज चमकल्यानंतर ढगांचे गडगडणे ऐकू येते, याचं कारण काय की सगळ्यात पहिले आपल्याला जसं की आपल्याला प्रकाश दिसतो, ठीक आहे, सूर्यप्रकाश. जेव्हा आपल्याला वीज चमकल्यानंतर पहिले आपल्याला काय ढगांचे गडगडणे ऐकू येते. ठीक आहे, आता ढग का गडगडतात? कोणाचा कोणाशी वेग जास्त आहे? प्रकाशाचा आवाजाशी वेग जास्त आहे का? तर ह्याचं उदाहरण काय येईल किंवा ह्याचं कारण काय येईल? जसं की आपण 5वी पासून 10वी पर्यंत जे विज्ञान शिकलो, सामान्य विज्ञान, त्याच्यामध्ये हे काय केले आहे, विचारलेलं आहे. जसं बघा, प्रकाशाचा व ध्वनीचा वेग समान आहे. जर ध्वनीचा आणि प्रकाशाचा वेग समान असला असता तर असं झालंच नसतं की वीज चमकल्यानंतर आपल्याला ढगांचे गडगडणे ऐकू आले असते. वीज आणि ढगांचे गडगडणे एकाच वेळेस ऐकायला आलं असतं आपल्याला. नंतर प्रकाशाचा वेग हा ध्वनीच्या वेगापेक्षा खूपच जास्त आहे, हे आन्सर येईल का? आन्सर काय येईल सांगा बरं. नंतर ध्वनीच्या प्रचारास माध्यम लागते. आता ध्वनीचा प्रसार होण्यासाठी माध्यमाची आवश्यकता असते, पण ते इथे परफेक्ट बसत नाही. वीज चमकते हे पण परफेक्ट बसत नाही. म्हणजे प्रकाशाचा जो वेग आहे तो ध्वनीच्या वेगापेक्षा खूप जास्त असतो, म्हणून वीज चमकल्यानंतर आपल्याला आवाज ऐकायला येतो. सर्वात आधी आपल्याला काय दिसतो? तो प्रकाश दिसतो. सगळ्यात पहिले दिसते वीज आणि then तुम्हाला आवाज येतो. का बरं? की प्रकाशाचा वेग हा ध्वनीच्या वेगापेक्षा जास्तीत जास्त असतो. पर्याय नंबर दुसरा योग्य. काय आला आपला पर्याय नंबर दुसरा योग्य आलेला आहे. ठीक आहे, प्रत्येकाने सेशन शेअर करून घ्यायचंय, सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचं आहे. ओके, बघा, मानवी कान यापेक्षा कमी वारंवारितेचा ध्वनी ऐकण्यास असमर्थ असतो. आता इथे तुम्हाला साऊंड बद्दल विचारलेलं आहे ना, ऑडिबल साऊंड, त्याच्यानंतर आपण जे बोलतो अल्ट्रासाऊंड, तर हे सर्व आपण शिकतो भौतिकशास्त्रामध्ये ध्वनी ह्या चॅप्टरमध्ये. तर मानवी कान कुठला साऊंड ऐकतो? तो ऑब्व्हियसली ऑडिबल साऊंड ऐकत असतो. त्याची फ्रिक्वेन्सी, त्याची वारंवारता किती असते? 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज, 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज एवढी काय आहे वारंवारता कोणाची? ऑडिबल साऊंडची आहे ना. तीन प्रकारचे साऊंड असतात आपल्यामध्ये है ना, जसं की ऑडिबल आहे, इन्फ्रासॉनिक आहे ना, अल्ट्रासॉनिक आहे है ना. मग इन्फ्रासॉनिक जो असतो, आता हा काय झाला? ऑडिबल झाला, म्हणजे मनुष्याला ऐकायला येणारा झाला. आता आपण जर समजा इन्फ्रासॉनिकचा विचार केला तर इन्फ्रासॉनिक साऊंड मध्ये काय होणार? तो कमी वारंवारतेचा असतो, म्हणजे तो 20 हर्ट्ज पेक्षा कमी है ना, 20 हर्ट्ज पेक्षा कमी जो असतो त्याला इन्फ्रासॉनिक म्हणतो. आणि आपल्याला विचारलं गेलं की अल्ट्रासाऊंड काय असतो मग, तर अल्ट्रासाऊंडची वारंवारता जी असते ती 20,000 पेक्षा जास्त असते. ठीक आहे, 20,000 हर्ट्ज पेक्षा जास्त. लक्षात येत आहे का? 20,000 हर्ट्ज पेक्षा कसं असतं? जास्त असते. आता इथे काय येईल मग आपला आन्सर की मानवी कान यापेक्षा कमी वारंवारतेचा ध्वनी ऐकण्यास असमर्थ असतो. पर्याय नंबर पहिला योग्य. 20 हर्ट्ज पेक्षा कमी वारंवारतेचा ध्वनी आपण ऐकू शकत नाही, 20 ते 20,000 पर्यंतच आपण ऐकू शकतो. आणि नॉर्मल WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने काय सांगितलंय की तुम्ही 45 डेसिबल पर्यंतचा आवाज ऐकणं नॉर्मल व्यक्ती आहे. ठीक आहे, तुम्ही नॉर्मल व्यक्ती असाल तर फक्त 45 डेसिबल पर्यंतचाच आवाज ऐकायचा आहे. म्हणजे तुमचे कान व्यवस्थित आहे, तुम्हाला खूप जोरात बोलल्यावर ऐकायला येतं असं काही नसेल तर 45 डेसिबल पर्यंतचा इनफ झाला. ठीक आहे, then आहे पुढचा प्रश्न, वोल्ट हे कशाचे एकक आहे सांगा बरं. वोल्ट हा प्रश्न कशातून आला असेल?
मोजमापन चॅप्टर मधून. ह्याच्यामध्ये आपण एकके, सदिश व अदिश राशी हे शिकतो है ना. सदिश राशी आणि अदिश राशी काय असते? तर सदिश राशी म्हणजे ज्याला दिशा आणि परिमाण दोघं सुद्धा असतात त्याला आपण सदिश म्हणतो. आणि अदिशचा अर्थ काय होतो की ज्याला फक्त परिमाण आहे, ज्याला दिशा नाही त्याला आपण काय म्हणतो? अदिश राशी म्हणतो है ना. मग व्होल्ट हे कशाचे एकक आहे? विद्युत रोध, विद्युत विभवांतर, विद्युत धारा की विद्युत शक्ती? काय आन्सर येईल मग? तर व्होल्ट एकक आहे विद्युत विभवांतराचं, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. विद्युत रोधाचं काय आहे सांगा? विद्युत धारेचं अँपियर येतं है ना. तसं विद्युत रोध आणि विद्युत शक्तीचं एकक काय आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रत्येकाने कमेंट करायची, जे लेक्चर बघत आहे प्रत्येकाने. आणि अजून पण फक्त बघतच आहे, सेशनला लाईकही नाही केलं, शेअरही नाही केला, अशा विद्यार्थ्यांनी पटकन सेशन लाईक अँड शेअर करून घ्यायचंय. ओके. विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल म्हणजे कोणते? विश्वातील सर्व वस्तूंवर जो कार्य करत आहे असं बल कोणतं आहे? रोध, गुरुत्व, संतुलन किंवा वस्तुमान. काय आन्सर येईल मग? चला, तर विश्वामध्ये सगळ्या वस्तूंवर कार्यरत असलेलं बल आहे गुरुत्व बल है ना. ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे भरपूर गोष्टी आपण करत असतो. ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्या पृथ्वीवरती खूप जास्त महत्वाचा आहे आणि प्रत्येक वस्तूंवर हे बल कार्य करते. अशी कुठलीच वस्तू नाहीये की ज्याच्यावरती ग्रॅव्हिटीचा फोर्स अप्लाय होत नाही. त्यामुळे पर्याय नंबर दुसरा योग्य. ओके, चला पुढच्या प्रश्नाला जाण्याच्या आधी आपण आपल्या निश्चय बॅच बद्दल जाणून घेणार आहोत. जसं की निश्चय बॅच जी आहे ती tikkar marathi 12 नंबरची बॅच असून 11 बॅच आपल्या यशस्वी कंप्लीट झालेले आहेत. या बॅच मध्ये तुम्हाला भरपूर फीचर्स दिले गेलेले आहेत. तर बघा, दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, 3 महिन्यांपर्यंत रेकॉर्डेड लेक्चर, 6 महिन्यांपर्यंत मर्यादित वेळेस स्पेशल PYQ मिळणार आहे 2-3 वर्षांचे, म्हणजे तुम्हाला कुठे PYQ शोधायची गरज नाही. दररोज टॉपिकनुसार PDF आणि MCQ तुम्हाला अवेलेबल आहे. नंतर ई बुक मिळणार आहे विषयानुसार 10 ई बुक, म्हणजे 5 विषय आहे तर बघा 2 ई बुक तुम्हाला प्रत्येक विषयाचे, एक सब्जेक्टिव्ह एक ऑब्जेक्टिव्ह. चालू घडामोडीचा मासिक, त्रैमासिक, 6 मासिक मिळणार. 100+ सराव प्रश्न पत्रिका संच, ते पण स्पष्टीकरणासकट, म्हणजे तुम्हाला एक्सप्लेनेशन पण दिलं जाणार आहे, तेही ऑल महाराष्ट्र रँकिंग. ठीक आहे. त्यानंतर डाऊट सेशन हे आपल्या बॅचचं जास्तच मोठं वैशिष्ट्य आहे. जोपर्यंत एखादा डाऊट क्लिअर होत नाही तोपर्यंत टीचर तुम्हाला पुढचं शिकवत नाही, म्हणजे डाऊट क्लिअरिंग सेशन आपलं ऑडिओ व्हिज्युअल असतं. ठीक आहे. त्यानंतर कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला इथे दिल्या जातात. तर असे ही बॅच, जसं की मी नेहमी सांगते की tikkar marathi तुम्हाला दिलेली आहे, एकुलती एक बॅच आहे की इतके फीचर्स दिलेले आहे आणि या बॅचची प्राइस फक्त 599 आहे. ठीक आहे. यासाठी कुपन कोड्स तुम्हाला यूज करावाच लागणार आहे, तो मी तुम्हाला सांगते. ओके, बघा डेसिबल हे डॅश डॅश मापनाचे एकक आहे. डेसिबल हे काय मापनाचे एकक आहे? विद्युत, आवाज, उष्णता, अंतर.
चला पटकन फास्ट सांगायचंय, सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय, सेशनला प्रत्येकाने लाईक करायचंय, लाईक झालेच पाहिजे. डेसिबल हे कशाचे एकक आहे? डेसिबलने काय मोजतो? आवाज मोजतो. पर्याय नंबर दुसरा योग्य. डेसिबल हे आवाजाचे एकक असून हर्ट्स हे वारंवारितेचे एकक आहे. हर्ट्स कशाचं आहे? वारंवारिता मीन्स what? फ्रिक्वेन्सीचं एकक कोण आहे? हर्ट्स आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. बघा, संगणकामध्ये कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? स्टोरेज मीन्स what? की ज्यामध्ये तुम्ही डेटा स्टोअर करून ठेवतात. मग असं कम्प्युटरमध्ये असा कुठला आहे की जो स्टोअर नाही करू शकत? Hard disk, pen drive, CD, monitor. काय आन्सर येणार आहे? हार्ड डिस्क मध्ये डेटा स्टोअर होतो, पेन ड्राईव्ह मध्ये होतो, सीडी मध्ये होतो ऑब्व्हियसली. मग कोण आहे उरलेला आहे? पर्याय नंबर डी, मॉनिटर. हे काय आहे? स्टोरेज डिव्हाइस येत नाही संगणकामधलं. ओके, पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी आपण निश्चय बॅचची फीज बघून घेणार आहोत. जसं की फीचर्स मी तुम्हाला ऑलरेडी याचे सांगितलेलेच आहे. तर निश्चय बॅचची फी आहे फक्त 599 रुपये. इतके सगळे फीचर्स देणारी tikkar marathi महाराष्ट्रात एकुलती एकच बॅच आहे निश्चय बॅच, की भरपूर फीचर्स देऊन फी तुमची खूप कमी केली आहे 599. आणि ह्यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे पोलीस. ही जी ऑफर आहे ही सुरूच आहे, आजच प्रवेश करायचा आहे. ठीक आहे, बॅचच्या ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे, बॅचवर लेक्चर सुद्धा सुरू केलेले आहे. ठीक आहे, बघा संगणकाची स्मरणशक्ती कशात मोजतो आपण? संगणकाची जी मेमरी आहे कशात मोजली जाते? ती बाइट्स मध्ये मोजतो ना, नॉट मध्ये, हर्ट्स मध्ये, क्युबिक मध्ये येणार नाही. हर्ट्स मध्ये वारंवारता मोजतो आपण. बाइट्स जसं गिगाबाइट्स है ना, गिगाबाइट्स, मेगाबाइट्स, किलोबाइट्स, म्हणजे बाइट्स काय झालं? संगणकाची स्मरणशक्ती मोजण्याचं एकक झालं. पर्याय नंबर दुसरा योग्य, बाइट्स मध्ये मोजलं जातं. ह्या वर्षी संगणकावर भरपूर प्रश्न आलेले होते मुलांना, लक्ष ठेवायचं आहे. जे PYQ ला आलेले आहे त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस नाही? आता स्टोरेज डिव्हाइस कोणते नाहीये याच्यामध्ये? काय येईल आन्सर? तिथे पण मी स्टोरेज डिव्हाइसच विचारलेलं होतं मागे आणि इथे पण विचारते आहे. पेन ड्राईव्ह, CD, floppy. कोणता आहे? माऊस ऑब्व्हियसली. पर्याय नंबर डी, पर्याय नंबर चौथा योग्य. तर अशा प्रकारचे आजचे आपले होते प्रश्न. तर तुम्हाला खूप छान पद्धतीने आजचं लेक्चर समजलं असणार आहे. तर भेटूया पुन्हा नवीन क्वेश्चन सोबत. तोपर्यंत जे आज पहिल्यांदाच लेक्चर बघत असतील त्यांनी सर्वप्रथम tikkar marathi police bharti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आपलं ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करा, तिथे तुम्हाला हे सगळ्या PDF मिळून जाणार आहे लेक्चरच्या. ठीक आहे, तर जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करायचंय, लेक्चर आवडलं असेल शेअर करायचंय आणि नक्कीच लाईक करायचंय. भेटूया पुन्हा, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.